चिंचवड परिसरात साफसफाई करताना एक प्राचीन मंदिर रचना तसेच गणपतीची मूर्ती आणि शिवपिंड सापडल्याची घटना समोर आली आहे. स्थानिकांच्या मते हे ठिकाण सुमारे 300 वर्षापूर्वीचे असल्याचा दावा करण्यात येत असून या परिसराला ऐतिहासिक व सांस्कृतिक महत्त्व प्राप्त होण्याची शक्यता आहे. जुन्या संरचनेची साफसफाई करताना दगडी मूर्ती आढळून आल्या आहेत. आपल्या आवाजशी बोलताना रहिवाशांनी सांगितले की हे मंदिर त्यांच्या पूर्वजांच्या काळातील पूजास्थळ होते. याबाबत शासनाने तातडीने जतन करण्याची तसेच पुरातत्वीय अभ्यास करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेचे अधिकारी लवकरच स्थळाला भेट देणार असल्याचं समजतंय. दरम्यान वारसा संरक्षण कार्यकर्त्यांनी या प्राचीन शोधाचे संवर्धन करावे आणि अतिक्रमणापासून वाचवावे अशी मागणी केली आहे. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये उत्सुकता आणि श्रद्धेचं वातावरण असून अनेक जण स्थळाला भेट देत पूजा अर्चा करत आहेत.
पिंपरी चिंचवड शहरातील चिंचवड गावामध्ये जे पालिकेचं जलतरण तलाव आहे त्याच्या समोर एक प्राचीन मंदिर सापडल्याचं आढळून आलेलं आहे. नेमकं काय प्रकरण ते जाणून घेऊया. या ठिकाणचे स्थानिक नागरिक आहे, ते इतिहास जाणकार देखील आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, आपल्या मागं आपण पाहतोय एक प्राचीन मंदिर या ठिकाणी साफसफाई करण्याच्या दरम्यान सापडलेलं आहे. त्यामध्ये आपण पाहतोय रिद्धी सिद्धी गणपती, त्याचबरोबर शंकराची पिंड देखील आहे. नेमकं काय हे प्रकरण, काय सांगाल?
ही पुष्करणीचा प्रकार आहे हा. म्हणजे जुन्या काळात पाणी पुरवठा करण्यासाठी गोड्या पाण्याचं वेगळं हे असायचं आणि त्याचं एक वेगळं महत्त्व होतं आणि त्याच्यात जर काही देवी देवतांच्या मूर्ती असतील तर त्याला पुष्करणी संबोधलं जायचं. जे पाण्याचा फक्त वापर करणे अडेल त्याला बावडी वगैरे किंवा बारव असं म्हणलं जातं. बारव मोठमोठ्या पण असतात. आता ह्या गावाच्या लोकसंख्येच्या उद्देशाने जर पाहिलं तर ती तेवढ्या आकाराची. आता आम्ही ज्यावेळेस गडकिल्ले सेवा संस्थेच्या माध्यमातून अनेक गडकिल्ल्यांचं संवर्धन करतो तर अशा अनेक गडकिल्ल्यांवरती अशा पुष्करणी, अशा बारव आम्ही स्वच्छ केलेल्या आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी नव्याने आपल्याला या चिंचवड गावामध्ये सापडलेल्या आहेत. पूर्वी लहानपणी आम्ही इथे खेळायचो त्यावेळेस आम्हाला हे माहिती होतं सगळं, पण त्याचं काय म्हणूयात आपण की खऱ्या अर्थाने काय त्याचा मागचा उद्देश असेल हे त्यावेळेस कळत नव्हतं. पण आज साफसफाईच्या दरम्यान हे सगळं समोर आलं आणि त्याच्यामुळे एक चांगली या गावचा जो काही इतिहास आहे हा पूर्वीपासूनच दैदिप्यमान आहे. त्याच्यामुळे ह्याला एक चांगले हेरिटेज वेट किंवा हेरिटेज वॉकच्या दृष्टिकोनातनं ही आणखी एक वास्तू आपल्या समोर आलेली.
जवळच या ठिकाणी मोरया गोसावींचं देखील मंदिर आहे. मात्र हे किती वर्ष जुनं असू शकतं, काय शक्यता वर्तवण्यात येते?
मोराया गोसावींच्याही अगोदरपासनं ह्या गावाच्या वस्तीचे उल्लेख आपल्याला सगळ्या कागदपत्रांमध्ये सापडतात. या गावामध्ये जेवढी मंदिरं आहेत ती सगळी मंदिरं ही वेगळ्या प्रकारची आहेत, कारण इथं या गावाच्या बाजूला दक्षिण वाहिनी जी नदी होती त्याच्यामुळे ह्याला एक वेगळं वैशिष्ट्य म्हणा किंवा एक वेगळं महत्त्व आहे. आणि म्हणून मोराया महाराजांची जी जिवंत समाधी या चिंचवड गावामध्ये आहे, त्याला संजीवन समाधी म्हटलं जातं. ही कुठेही घेतली जात नाही, त्याला एक वेगळी काहीतरी महत्त्व असतं किंवा त्याचं एक काही पायलॉज असतात, त्याचे स्थान महत्त्व असतं. तर अशा दृष्टीने ह्या गावामध्ये जी मंदिर आहेत, ह्या गावातल्या मंदिरांना कळस नाही, तर हे ह्या गावचं वेगळं वैशिष्ट्य म्हणावं लागेल एक मंदिर स्थापत्याच्या दृष्टिकोनातनं. त्याच्यामुळं ह्याला पुरातन काळापासून हे महत्त्व असल्यामुळं ह्या पुष्करणीचं जर जतन संवर्धन झालं आणि नव्याने जी काही गोष्टी याच्या समोर आल्या, तर हे गावाच्या दृष्टीने एक चांगलं वारसा स्थळ होऊ शकेल याच्यामध्ये.
तुम्ही जसं सांगितलं की तुम्ही लहान असताना या ठिकाणी खेळायचा, या ठिकाणी यायचा, तुम्हाला माहिती होतं या ठिकाणी हे मंदिर, मात्र इतके वर्ष पालिकेने देखील काय याची दखल घेतली नाही. तुम्ही देखील वारंवार मागणी केली की या ठिकाणी एक प्राचीन मंदिर असण्याची शक्यता आहे.
पालिकेच्या माध्यमातून आमच्या गावातल्या सगळ्या ग्रामस्थांनी मिळून काही वर्षापूर्वी पालिकेलाही अर्ज केला होता. या ठिकाणी ज्यावेळेस या सगळ्या ड्रेनेजचं काम चालू होतं, त्यावेळेसच आमच्या ह्या ग्रामस्थांनी मिळून त्याला अर्ज केला होता की याचं नूतनीकरण व्हावं या वास्तूचं आणि ते उत्खनन करून त्याला एक चांगलं स्वरूप द्यावं. तर मागच्या ह्याच्यात झालं नाही, पण आता या निमित्ताने हे करता येऊ शकतं. आज नवरात्रीच्या निमित्ताने एवढा मोठा वारसा या गावाला लाभला आहे, तर तो पालिकेच्या माध्यमातून हे पुन्हा एकदा संवर्धन व्हावं याचं, ही एक सगळ्या आमच्या नागरिकांची आणि ग्रामस्थांची चांगल्या पद्धतीची मागणी आहे पालिकेकडे, प्रशासनाकडे.
निश्चितच आपण पाहतोय चिंचवड गावातील हा सगळा परिसर आहे. या ठिकाणी माझ्या मागचा जर हा परिसर पाहिला तर हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी एक प्राचीन काल मंदिर सापडल्याचं जे आहे ते आढळून आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणचे ग्रामस्थ देखील मागणी करत होते की पालिकेने यामध्ये दखल घ्यावी, हे जे मंदिर आहे हे जे आहे याचं जतन करण्यात यावं. मात्र आज या ठिकाणी साफसफाई करण्याच्या दरम्यान हे प्राचीन मंदिर या ठिकाणी आढळून आलेलं आहे. तुम्ही जर आतली बाजू पाहिली तर या ठिकाणी या मंदिराच्या आतमध्ये एक गणपतीची आपल्याला मूर्ती दिसते, त्याचबरोबर रिद्धी सिद्धी असेल त्यांची देखील मूर्ती या ठिकाणी दिसून येते, त्याचबरोबर एक शंकराची पिंड देखील या ठिकाणी आहे. खरं तर हे सगळं बांधकाम पाहता या ठिकाणी आपण पाहतोय चुन्याचा वापर करण्यात आलाय, म्हणजेच यांच्या नागरिकांच्या म्हणण्यानुसार हे सगळं हा जो परिसर आहे या ठिकाणचं हे जे मंदिर आहे हे जवळपास हे 300-350 वर्ष जुनं असल्याचं जे आहे समजतंय. आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने या जागेचं कशा पद्धतीने जतन करण्यात येतं. या ठिकाणी आता मोठ्या संख्येने नागरिक असतील, ग्रामस्थ असतील, ही जागा पाहण्यासाठी जमलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायचा प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.